नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, काल शेतकरी जोडी चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत.
खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केलेत. एवढं सोपं नाही आमच्यासाठी.
तुम्ही म्हणताल आता 10,000 तर असं शो करायला लागले ती जणू काही 1 लाख झाले म्हणे. पण आम्हाला ही 10,000 बी लय आहे हो. वाटत नव्हतं एवढे 10,000 सबस्क्रायबर तरी होतील एवढ्या लवकर म्हणून. आम्हाला वाटायचं केलंय चालू आपलं, चला जेव्हा होईल तेव्हा होईल म्हणून आम्ही केलेलं आहे. नाहीतर एवढा पटापटा होईल आणि काय होईल आणि असलं नाही माहिती. एक व्हिडिओ आता शिक आमचा 1 मिलियन वर गेलाय, म्हणजे 10 लाखावर गेलाय, तरी सुद्धा अजून 10,000 सबस्क्रायबर आहेत. म्हणजे कुठंतरी समजायचं की अजून लोकांना आवडत नाही, काहीतरी आम्हाला चांगलं करायचंय,
याच्यापेक्षा काही चांगलं करायचं. खरी गोष्ट. पण मला दिसताना चेहरा मंडळी गंभीर दिसत, हास्य दिसत नाही. हिचा उगा प्रयत्न इतका चालू आहे की विचारूच नका.
मंडळी, पण ह्यांची साथ आहे म्हणून मी करते, नाहीतर एखाद्याचा नवरा म्हणेल काय असला कुठं ना, चार चौघात लोक माझ्याकडे बघून हसायला लागली, असं करायला लागली, तसं करायला लागली. सगळ्याला माहिती आहे काय काय कुटाणा होऊ शकतंय ती. भले तुमच्या सगळ्याचे युट्यूब चॅनल नसतील, पण जरा इमॅजिन करा की युट्यूब चॅनल काढलं असं काय बी बायको नवऱ्याला हसकन बोलायला लागली, नवरा बायकोला हाव करून बोलायला लागला, लोक काय म्हणत असतील. पण मंडळी जसं आम्ही ह्याच्यात दाखवतो का नाही एकामेकाला हाव हाव करून बोलायलेलं,
फक्त चॅनल मध्ये एकूण ह्या करून बोलताव, प्रत्यक्ष असं काहीच नाही आमच्या लक्षात, म्हणजे आमच्या स्वभावातच नाही ती गोष्ट.
खरंच नाही का तर तसलं बसकून बोलणं, एकामेकाला काहीतरी हाव करून अंगावर गेले आणि बोलणं हे असलं जमत नाही. पण उगं कॉमेडी म्हणून चॅनल मध्ये काही करता, मग असल्यानं लोकांना वाटत असेल की खरंच तशी असतील काही की म्हणून.
नाही.
लोकांना काय वाटतं ह्याच्याशी काय घेणं देणं नाही. आपण काय करायला लागला हे प्रयत्न मात्र चालू ठेवायचे आणि ते प्रयत्न एवढे चांगले करायचे की ती लोकांना आवडावं. आणि जे पाहुण्या रावळेली, भाऊभावकीला, शेजारी पाजारेली, गावातल्या लोकाली म्हणते ती पटत नसतंय, अगर काय चांगलं झालेलं जमत नसतंय. तसं आमच्यात कोणच नाही, सगळे आवडतंय, सगळे फोनवर बोलते ती, हसून खेळून आहे ती, चांगलंय म्हणते ती. तसं कोणच आम्हाला काय नाव ठेवीत नाही अजून तर. मग आता महाग काय असेल मला माहित नाही, पण आम्हाला तर सगळे चांगलंय म्हणते ती. नाहीतरी कोणाला पटूनी असं आम्ही काही करीत बी नाव व्हिडिओ मध्ये.
आणि नवीन नवीन तर कसं होतं मंडळी, प्रत्येक जण माझ्या चेहऱ्याकडे बघून हसायचं, तोंडाकडे बघून दिसल ते हसायचं. माझ्या लक्षातच नाही हसतेत कशामुळे. हळूहळू माझ्या लक्षात आलं व्हिडिओ बघतात म्हणून हसतेत म्हणून.
लांबूनच लोक लांबूनच लोक नाना म्हणते ती.
अय ना ना असं म्हणजे मागून लोक हाक मारतात. माझ्या पुन्हा पुन्हा लक्षात येईल. आता ते जे वळण पडलं आपल्याला, काय अडचण नाही.
लोक नाना म्हणते, मुद्दा म्हणून नाना म्हणते ती का तर मी व्हिडिओ मध्ये नाना म्हणते. आता बऱ्याच कमेंट आल्या की तुम्ही असं बी नानाच म्हणता हो का? <laughs> नाही म्हणित, तसं नाना नाही म्हणित, व्हिडिओ मध्ये कॉमेडी म्हणून मी नाना म्हणते.
फक्त व्हिडिओ मध्ये
घरी काय नाना बिना म्हणत आणि ह्यांना सगळेजण नाना म्हणतात, पण मी नाही नाना म्हणित, पण मी व्हिडिओ मध्ये नाना म्हणते.
आणि माझं टोपण नाव बी नाना आहे असा विषय आहे. फक्त व्हिडिओ मध्ये,
मग ते नाना म्हणते म्हणून कोण कोण कमेंट मध्ये म्हणते ही काय पद्धत आहे नवऱ्याला नाना म्हणायची काय काय.
पण कॉमेडी म्हणून चालू केलेलं आहे. जमत असलं तर राहू द्यायचं, नसलं जमत तर नानाला काढून टाकायचं बाहेर. म्हणजे नानाच्या नावाला, नानाला कॉमेडीच्या व्हिडिओच्या बाहेर काढून जमत नाही का तर मी एकटी काय करू पुन्हा. नानाला घेतलंय आळबळ कसं तरी थोडं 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 कशी तरी प्रॅक्टिस त्यांची चालू आहे. म्हणजे त्यांच्या मागे एवढा व्याप आहे तरी सुद्धा ती काही ना काही माझी साथ देते. तर त्याच्या पायी तुमच्यासोबतच नानाचे बी धन्यवाद. मंडळी, आज मुख्य म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, 23वा वाढदिवस आहे आज लग्नाचा.
वाढदिवस आहे.
काल 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, आज लग्नाचा वाढदिवस आहे.
आणि मंडळी, व्हिडिओ मध्ये दिसत असेल तुम्हाला हमेशा भांडण केल्यासारखं, अंगावर गेल्यासारखं.
एकामेकाला बोलायला येऊन कसलं बी, अगर नवरा बायकोची इज्जत करीत नाही, बायको नवऱ्याची इज्जत करीत नाही, असं आपल्याला व्हिडिओ मध्ये दाखवतो.
असं तुम्हाला दिसत बी असलं व्हिडिओ मध्ये तर प्रत्यक्ष तसं काहीच नाही. प्रत्यक्ष एकदम सुंदर वातावरण आहे, बाकी काही नाही.
लग्नाला 23 वर्ष झालेत मंडळी, पण आनंद अजून बी आहे. म्हणते ती की वर्ष 2 वर्षाच असतंय आणि पुन्हा नसतंय.
तशी काय परिस्थिती नाही.
असतंय. आपल्या मनावर असतंय, आपण नीट राहिलं की घरात आनंद असतंय. मंडळी, 2 लेकरं आहे ती, एक मुलगा आहे मोठा, एक मुलगी आहे. आई वडील आहेत, सासरे नाहीत, सासरे कोरोनामध्ये वारलेत, सासूबाई आहेत, 2 धीर आहेत मला, एक ननंदबाई आहेत. मंडळी, आई वडिलाला तशी मी एकटी आहे, म्हणजे भाऊ बहीण नाही, मी एकटीच आहे आई वडिलाला. त्याच्यामुळे ही एकटा जाव आहे आई वडिलाचा आमच्या. <laughs> पण आई वडिलाला खंत नाही मुलगा नाही म्हणून, का तर जावाई मुलापेक्षा बी चांगला आहे, म्हणजे माझ्यापेक्षा बी चांगला आहे जावाई असं त्यांना वाटतंय. <laughs> त्याच्यामुळं मंडळी बाकी काय नाही, सगळं वातावरण मस्त आहे आमचं, काय प्रॉब्लेम नाही, आनंद आहे, कॉमेडी आहे.
आनंद आहे, बाकी
आमचे व्हिडिओ बघून बी आम्ही बी हसताव, आमचे आई वडील बी हसतेत, सासूबाई बी हसतात, सगळे पाहुणे रावळे बी हसतात.
पाहुणे रावळे बी हसतेत.
त्याच्यामुळं कमीत कमी आम्ही दुसऱ्याला रडवायचं तर कारण होत ना, एवढ्यात तरी समाधान मानून घ्यायचं, कुठंतरी आपल्यामुळं लोक हसते ती. मंडळी, आता शिक 10,000 सबस्क्रायबर झालेत. आता या 10,000च्या पुढे अजून 2 शून्य कसे वाढवायचे ते बी तुमच्याच हातात आहे. आम्ही काय मागत करेव मागतच जाणार आहोत. 1 लाख झाले तरी 10 लाखाची अपेक्षा असणार आहे, 10 लाख झाले तरी 1 करोडची अपेक्षा असणार आहे.
हे काय थांबणार नाही.
अपेक्षा काय माणसाच्या कमी होत नसतात. पण तुम्हाला जर आमचं चॅनल आवडत असेल, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या पाहुण्या रावळ्याला पाठवा, मित्रमैत्रिणीला पाठवा, त्यांना सबस्क्राईब करायला लावा, व्हिडिओला लाईक करीत जावा, कमेंट करीत जावा. आमचं काय चुकतंय व काय तुम्हाला आवडतंय ते बी कमेंट मध्ये सांगत जावा, का नाही होणार?
हो. आणि शेतकरी जोडी ह्या चॅनलला मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा, हे तुमच्याच हातात आहे बघा मंडळी.
का तर आमचं चॅनल मराठी आहे, त्याच्यामुळे फक्त मराठी लोक समजू शकते ती. मग निदान महाराष्ट्रात तरी जाऊ द्या की सगळीकडे, एवढा काय चिकटपणा करायचा आहे त्याला बी काय पैसे बिसे लागते तरी. असं मंडळी लय मनावर घेत जाऊ नका, थोडी कॉमेडी म्हणून काय बोललेलं बी समजून घेत जावा. असो, तुमचे धन्यवाद बरं का सगळ्यांचे, 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल धन्यवाद, नमस्कार.